कोळदा तालुका नवापूर रेल्वे स्टेशन येथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवालदादा पाडवी साहेब व नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांनी नुकसानग्रस्त भागात पाहणी केली. सावरट श्रीकृष्ण भगवान मंदिरजवळ रस्ता खराब झाला आहे, तिथे दुरुस्ती करायला संबंधित PWD इंजिनियरला आदेश दिले व राणीकुंडची फरशी जवळ पाहणी केली व लवकर दुरुस्ती करायला आदेश दिले व राणीकुंड गावातील स्मशानभूमी शव घेऊन जाण्यासाठी खूप त्रास होतो लोकांना, म्हणून लवकरात लवकर तिथे रस्ता व पूल ब्रिज मंजूर करून द्यावा म्हणून कोळदा गावचे लोकनियुक्त सरपंच तेजस वसावे व पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी निवेदन दिले व लवकर उपाययोजना कराव्या अशी विनंती केली व शेतकऱ्यांचे शेतातील पिकांचे नुकसान झाले आहे, त्यांना संबंधित तहसीलदार व तलाठी यांना सांगून आजच पंचनामे करायला लावले. उपस्थित कोळदा गावातील ग्रामस्थ व तहसीलदार, तलाठी, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, विविध गावचे अधिकारी उपस्थित होते. नारायण ढोडरे, ग्रामीण नंदुरबार प्रतिनिधी.
शहरात तसंच ग्रामीण भागात मोठं नुकसान झालं आहे. शहरामध्ये अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे. ग्रामीण भागामध्ये शेती वाहून गेली, घरं वाहून गेले. आज तुम्ही काय पाहणी केली आहे आणि काय उपाययोजना कराल?
खरं तर अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यामध्येच भरपूर नुकसान झालं आहे आणि जसं मला कळालं तसं मी कलेक्टर मॅडमनाही फोन केला गेलो आणि आज स्वतः मी तपास करण्यासाठी आलो आणि त्यासाठी इस्लामपूरलाही भेट दिली. तिकडे जे जे पाणी भरलं होतं, त्याच्या घरात किती पाणी भरलं होतं, कोणाचे पंचनामे झाले की नाही झाले तेही तपासले. पण त्या अगोदर एक आढावा बैठकही घेऊन घेतली, ज्याच्यामध्ये तहसीलदार मॅडमही होते, त्याच्यामध्ये आपले PWDचे होते, MSCBचे होते आणि हे सर्वांबरोबर बसून एक चर्चा केली, आढावा बैठक घेतली की कुठे कुठे नुकसान झालं आहे त्याची थोडी माहिती द्या. तपास ते आता सोबत फिरत आहे, जिथे नुकसान आहे तिकडे आम्ही व्हिजिट देतो आहे. CO साहेब पण आहे नगरपालिकेचे, त्यांनाही तिथेही सूचना देतो आहे की असं असं काय नाला असेल तिकडे क्लिअरन्स करायचे तेही क्लिअर करून टाका, अशी महत्त्वाची सूचना दिली जाते आहे. आणि आता पुढे आमच्याकडे अजून काय 2-3 गावे आहेत तिकडे भेट द्यायची आहे. चिंचपाडा जास्त नुकसान झालं आहे, तिथे निश्चितपणे मला जावं लागणार आहे आणि जशी मदत लागेल ती माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करणार.
बरं, शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे. विसरवाडीमध्ये सर्वाधिक पाऊस झाला आहे नवापूरमध्ये, विसरवाडी चिंचपाडा त्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, त्या कशा पूर्ण कराल तुम्ही?
हो, जसं तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, तसंच पंचनामा घेतले गेले आहे. आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे अतिवृष्टी आहे पूर्ण महाराष्ट्रभरात दिसून येते आपल्याला, तर महाराष्ट्राचाच विषय आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व खासदार मिळून आम्ही तिकडे लोकसभेत प्रश्न मांडणार आहेत, आम्ही असं ठरवलं आहे.
Thank you.